आता इथं मी चहा ठेवला, नाही सॉरी, दूध गरम करायला ठेवला आणि इथं डोसे बनवायची तयारी चालू आहे. रव्यापासून बनवते, रात्रभर भिजत घातला आणि मग सकाळी उठून तो करायचा. रात्रभर भिजतो तो चांगला छानपैकी. त्याच्यात लिंबू किंवा दही पण टाकायचं. तर मी इथे तव्यावर डोसा टाकून घेतला, बॅटर डोस्याचं, आणि तो चौबाजूनी परत साईडला हे करून घेतला आणि त्याच्यावर झाकण ठेवलं आणि इकडं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर मला मी नवीन आहे, हा माझा दुसराच व्हिडिओ, तर मला एवढं काही जमत नाही बोलायला, पण मी हळूहळू शिकेल बोलण्याचं. तर मग इथं दुस दुसऱ्या साईडला मी चहा ठेवत आहे. आणि आमच्या तुम्हाला एक म्हणजे डोशावरून सांगते, आताच्या मुलांना तर डोसे हे ते होतं, पण आम जेव्हा माझं म्हणजे माझी मम्मी ते मला टिफिन बनवायचे ना त्यावेळेला तर ते पण बघायला भेटायचं नाही. टिफिन तर नसायचाच, पण मग जेव्हा बी बनवलं तर कधी नव्हत दहा रुपये पाच रुपये, कारण सकाळी सकाळी वेळ नाही भेटायचे. तर सकाळी माझी मम्मी तर फोडणीचा सकाळ रात्रीचा उरलेला भात तोच राहायचा, नाही तर ते पण नाही, कारण की परिस्थिती अशी होती की त्या काळी काहीच मिळत नव्हतं, म्हणजे हा रवासुद्धा दिसत नव्हता, पोहे दिसत नव्हते. मी माझ्या मम्मीने खूप स्ट्रगल केलेलं आहे त्यावेळेला. जर तुम्हाला ऐकायचं असेल ना तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत एक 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 पार्ट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करल. तर एक असं होतं की माझी मम्मी कामाला जायची ना, आम्ही खूप लहान लहान होतो त्यावेळेला आहे ना, आम्हाला खायलासुद्धा म्हणजे बनायला बनवून माझी मम्मी लवकर जायची, आम्हाला खायला पण नसायचं. तर आम्ही सगळे लहानच होतो. मी एक वर्षाची म्हणजे नाही सॉरी तीन वर्षाची होती, माझी बहीण सात आठ वर्षाची होती, अशी काहीतरी होती. मग ती बनवून द्यायची आम्हाला, पण मग तिला पण एवढं कळत नव्हतं, जमत नव्हतं स्वयंपाक करायचं. तर मग ती आम्हाला ते रात्रीचं भात ते असंच करून द्यायची. तर मग ते भात-बीत बी खा खाल्ला तर त्यांनी थोडी पोट भरायचं, दिवसभर कसा जाणार. आणि त्या आई आई संध्याकाळी आली की मग ती तेच स्वयंपाक भा पोळ्याचं पोळ्या पण नसायच्या, बाजरीची भाकर आणि ज्वारीची भाकर तीच असायची. आणि त्याच्यासोबत काय पण सुक्कं मुक्कं, तर त्यांनी काय पोट नाही भरायचं आमचं. पण माझी मम्मी काय आता आपल्या पोटासाठीच करायची, ती त्यावेळेला काही कळतच नव्हतं की ही ज्वारीची ही बाजरीची भाकर होती. पण जेवण एकदम टेस्टी असायचं, चवदार असायचं. तर आता असा काळ आलेला आहे की त्यांना डोसा ते लागतो डब्याला, तर नाही बनवून दिलं तर त्यांचं रडणं ते त्यांचे नखरे, ते आपल्या वेळेस तर आपण तसं नाही केलेलं आहे, पण यांना तेच पाहिजे.
आपण नाही दे म्हणलो ना तर नाही मम्मी मला तेच खायचं, मला जे दे बघितलं व्हिडिओमध्ये त्यांना तेच खायचं. तर मग त्यानुसार आता पोरांचे डबे बनवले जातात. पण आपल्या काळी त्यावेळेला तर आमच्या वेळेस तर म्हणजे तुमच्या वेळेस पण राहायचंच, पण मग काहीच भेटायचं नाही टिफिनला कधी कधी. चला मग आता इथं शिवण्याचं मी आवरते, तिची गडबड चालू आहे आवरण्याची, परेशान खूप करते ती मला. आता इथं ते इलेक्शन चालू आहे ना सध्या, इलेक्शनचं कार्ड भेटलं मग अशी ते आले होते तर ती तेच घेऊन दाखवती व्हिडिओमध्ये. मग आता हिचे दोन झुट्टू घालायचे. सकाळी सकाळी खूप गडबड राहते, त्यामुळं मग मी घाईघाईत थोडासा आज उशीरच झाला होता, त्यामुळं झटपट झटपट आवरत होते. आणि इथं दोन झुट्टू घालते मी आता. आणि तिची शाळा पंधरा वीस मिनटाचीच आहे, पण तिचं आवरून सगळं टिफिन बॉटल भरता भरता साडेनऊची शाळा राहते तिची. आणि एक एक माझ्या मोठ्या मुलाची तर साडे साडेपाचला उठावं लागतं मला. मग त्याच्या पुढं आवरायचं, आंघोळ बिंघोळ करायची, आपण केली की मग परत डब्याची तयारी. तो तसं साडेसहाला जातो, पण मग त्याचं हळूहळू उठणं, रडणं पडणं. आणि सकाळी सकाळी थ थंडी खूप राहते, नाशिकला खूप थंडी राहते, तर त्यामुळं मग ते उठायचा कंटाळा करतो. आता आज त्याला सुट्टी होती, त्यामुळं मग त्याचं काही ताण नव्हता. पण मग हिची शाळा, तर मग हिचं आवर आवरायलाच उशीर होऊन गेला. आज उशिरा उठणं झालं, थंडी खूप पडली, मी स्वेटर वगैरे घातलं, तिने बी घातलं. आता साडेनऊच्या दरम्यान एवढी थंडी आहे, मग सकाळी सकाळी किती थंडी असेल तुम्हीच विचार करा ना, खूप थंडी आहे. आता इथं तिचं चालू डान्स करणं, डान्स करता करता व्हिडिओकडं बघायचं, तिला डान्स खूप आवडतो. आता ती दाखवते मी छान आवरलं आहे, आता मी कशी दिसते चालू आहे तिचं पोज देणं असं तसं. आता बॅग घालते आणि चालली, बाय करती. तिला म्हणलं बाय कर, पण मग तिचं कसं राहतं, आपण जे सांगितलं ते बरोबर ऐकते बरं का.
आता जाय तिकडे, जाय ना तिकडे, जाय बाय.
तर बाय करल, जाईल, परत येईल. नमस्कार, भेटू.